नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता रम्या चहा घेत असते तर वसुआत्या तिच्याकडे येते आणि विचारते की रम्या, अगं तू येथे चहा घेत का बसलीस, काही झाले का, विचारले का त्या पेनड्राईव्हबद्दल? त्यावर आता रम्या म्हणते की सध्या तर मला इतकंच कळालेलं आहे की पार्थला मात्र माझ्या हातची सिनेमान कॉफी नाही प्यायची, तर त्यामुळे ही कॉफी मीच पिते. तेव्हा आता वसुआत्या रागाने म्हणते की हे बघ, मी तुला हे याबद्दल नाही विचारलं, अगं रम्या मी तुला पेनड्राईव्हबद्दल काही कळले का हे विचारले. आणि तेवढ्यात मात्र आता ही वसुआत्या आहे तर आपले बोटातील अंगठी आहे ती काढत असते. रम्या विचारते की काय अगं तुझ्या हाताला काय झाले? तेव्हा आता वसुआत्या म्हणते की अगं ती अंगठी आहे ना ती रुतली बोटामध्ये. तर रम्या म्हणते की हे बघ, तू ज्वेलरकडे जा आणि ती अंगठी काढू नये, सैल करू नये जरा. तेव्हा आता वसुआत्या थोडीशी रागवते आणि म्हणते की ते मला कळते, मला काय करायचं आहे ते मी पाहते, परंतु त्या पेनड्राईव्हचं काय करायचं आहे हे तू बघ आणि त्या माणसाला तू विचार की नक्की काय झालेले आहे, प्रयत्न कर जरा. त्यावर आता रम्या म्हणते की आई हे बघ, अगं मी केलं नसेल असं तुला वाटतं का? अगं त्याच्याबरोबर माझं सकाळीच बोलणं झालेलं आहे का? तर लगेच आता वसुआत्या विचारते की मग तो काय म्हणाला? त्यावर आता रम्या म्हणते की तो काय म्हणणार, तो वैतागलेला होता. तर तो असं म्हणाला की असं जे काही पेनड्राईव्ह आहे ठेचलेलं, पूर्णपणे तुटलेलं, ते पेनड्राईव्ह कोणी देते का? तेव्हा आता वसुआत्या डोक्याला हात लावते आणि रम्याला विचारते की म्हणजे आपल्या हाती काही लागणार नाही तर आता त्या तुटलेल्या पेनड्राईव्हमधून आपल्याकडे कोणताही पुरावा नाही येऊ शकत का? त्यावर आता लगेच ही रम्या म्हणते तुला असं म्हटलं का आई काही मिळणार नाही म्हणून? तेव्हा आता वसुआत्या लगेच विचारते की अगं मग सांग ना नक्की तो काय म्हणाला? त्यावर आता रम्या म्हणते की आई तो असे सुद्धा म्हणाला हे सर्व करण्यासाठी थोडासा वेळ लागेल आणि त्यामध्ये नक्की काय डेटा होता याबद्दल मात्र आता आपल्याला समजेल. आता मात्र वसुआत्याच्या जीवात जीव येतो. वसुआत्या म्हणते की अगं मग हे अगोदर सांगायला हवं होतं आणि म्हणते की हो त्या पेनड्राईव्हमधील डाटा आहे तर तो रिकवर होऊन दे, नक्की आपल्या हाती काहीतरी लागेलच. रम्या म्हणते की अगं हे बघ, मामीने मात्र त्या बाईला घराच्या बाहेर का काढलं हे सुद्धा आपल्याला कळायलाच हवे. त्यावर आता वसुआत्या म्हणते की हो ग. आणि तेव्हा त्यांना जो घडलेला क्षण आहे की मानिनीने जेव्हा आता सुनीताला हाताला धरून घराच्या बाहेर काढले, हे क्षण मात्र आता दोघींना आठवतात आणि नक्की त्याचं कारण काय आहे हे शोधण्याचा आता त्यांना प्रयत्न करायचा असतो. वसुआत्या म्हणते की हो खरंच. आणि तेवढ्यात मात्र आता तिथे मालिनी येते. वसुआत्या लगेच म्हणते की मालिनी अगं मी तुला काही मदत करू का? तेव्हा आता मालिनी म्हणते की मदत करायची म्हणतात का, म्हणजे हे बघ मला तुमचे ते शिक्षेचे दिवस आहे ना ते आठवले, म्हणून मी काही पांढरे कपडे आहेत तर ते ठेवलेले आहेत, मग ते साफ करायचे असेल तर ते करू शकतात. तेव्हा आता वसुआत्या म्हणते की हे बघ मी तुला चांगल्या शब्दात विचारलं की तुला मदत करू का, परंतु तरी सुद्धा तुम्ही सगळेजण त्याच विषयाबद्दल बोलतात, तो विषय सोडायला तयारच नाही.
मानिनी म्हणते की त्याचं कारण असं आहे, तुम्ही चांगल्या शब्दात विचारतात यावर विश्वासच बसत नाही म्हणून, आणि निश्चित म्हणजे तुम्हाला काहीतरी विचारायचं असणार आहे तर मग ते थेट विचारा, कारण उगाच कशाला इकडच्या तिकडे गोष्टी करतात, त्या गोष्टी कशाला करायच्या. तेव्हा आता हे ऐकून वसुआत्या रागानेच म्हणते की हो चल मग मी तुला स्पष्टच विचारते, त्या दिवशी तू त्या बाईला घराच्या बाहेर काढलं, ती बाई कोण होतीस बरं? तेव्हा आता मानिनी आपल्या मनात विचार करते की म्हणजे नक्की ह्या दोघींनी हे सर्व प्रकरण बघितलं की काय आणि सर्व काही ऐकले की काय. तेव्हा आता मानिनी शांत असते. तर आता रम्या उठते आणि रम्या मात्र विचारते की मामी अगं सांग ना कोण होती ती बाई. तर मानिनी विचारते की म्हणजे तुम्ही त्या बाईला बघितलंस का, काहीतरी ऐकलं असेल ना? तर वसुआत्या म्हणते अगं तू खूप चिडली होती ना, त्यामुळे विचारलं की नक्की ती बाई कोण होती आणि तुला चिडायला इतकं काय झाले होते, आम्ही दोघींनी तर काही ऐकलेलं नाही. त्यावर आता मानिनीच्या जीवात जीव येतो. ती स्वतःच्या मनात म्हणते की बरं झालं या दोघींनी मात्र काही ऐकलेले नाही, तर त्यांनी अगदी सुनीताला पाहिलं असेल आणि त्यावरूनच मात्र काहीतरी क्लेश मात्र यांनी केलेला असेल, म्हणून मानिनी आता ह्या विचारत असते. तर रम्या आणि वसुआत्या एकमेकींकडे बघतात. तर वसुआत्या पुन्हा मानिनीला विचारते की मानिनी अगं आम्ही तुला काहीतरी विचारतो त्याबद्दल सांग, आणि ती बाई कोण होती? तेव्हा आता मानिनी म्हणते की त्या बाईशी माझं पूर्वी खूप चांगलं नातं होतं, पण आता तसे काही नाही. म्हणजे हेच बघ अगं आपलं कसं पूर्वी छान नातं होतं आणि आता मात्र ते नातं तसं काही उरलेलं नाही, अगदी तसंच हे नातं आहे. तर त्यामुळे तुम्ही दोघी मात्र ह्या गोष्टीमध्ये कशाला इंटरेस्ट घेतात बरं? आता बरोबर आता मानिनीने ह्या दोघींचा पत्ता अगदी कट केलेला असतो, त्यांचे शब्द आता त्यांच्यावर उलटवलेले असतात. मानिनी पुन्हा म्हणते की अगं नसत्या चौकशा कशाला करतात उगाच, असे बोलून आता मानिनी निघून जाते. तर आता वसुआत्याला खूप राग येतो. वसुआत्या म्हणते की अगं ही मानिनी आहे ना एक नंबरची अगदी शातीर आहे, ती आपल्याला काही त्या बाईबद्दल सांगणार तर नाहीच, त्यामुळे मात्र आपल्याला त्या बाईबद्दल काही कळाले नाही. तर लगेच आता रम्या म्हणते की आई तिच्या चेहऱ्यावरून मात्र मला कळाले, कारण भीती आणि मनामध्ये जी चोरी आहे ना त्यामुळे मात्र काही लपून राहत नाही. आपण तिला त्या बाईबद्दल जेव्हा विचारलं त्यावेळेस मात्र मामी घाबरलेली होती. त्यावर आता लगेच म्हणजे वसुआत्या म्हणते की नक्की मानिनी आपल्यापासून काहीतरी लपवते, तर हरकत नाही, एकदा त्या पेनड्राईव्हवरून डाटा हा रिकवर होऊन दे, मग मात्र मानिनी आणि ती बाई मात्र ह्या दोघींचं गुपित आपल्याला शोधून काढता येईल. तर म्हणून आता जो काही तो डाटा आहे रिकवर होण्याची वाट त्या पाहत असतात. त्यानंतर आता नंदिनी रूममध्ये साफसफाई करत असते आणि जे काही ओला टॉवेल वगैरे आहे तर तो अगदी टेबलवर पडलेला असतो. नंदिनी आता तो अगदी खुर्चीवर वाळवत घालते आणि म्हणते की जीवा मात्र आता हा ओला टॉवेल कधी वाळायला घालायला शिकणार आहे बरं. आणि तेवढ्यात नंदिनीचा कॉल येतो. नंदिनीला आता प्रीतीचा फोन असतो. आता फोन बघून ती खुश होऊन फोन उचलते. नंदिनी फोन उचलून आता हॅलो प्रीती, अगं कशी आहेस असं विचारते. दोघेही एकमेकींची विचारपूस करतात. नंदिनी म्हणते की अगं मी सुद्धा मस्त आहे. तेव्हा मात्र आता प्रीतीने डोहाळे जेवणचं आमंत्रण देण्यासाठी आता ह्या नंदिनीला कॉल केलेला असतो. नंदिनी म्हणते की अगं मी कसं विसरेल, तुझं डोहाळे जेवण आहे ना, अगं उद्या तुझं डोहाळे जेवण आहे हे माझ्या लक्षात आहे. तर तेव्हा मात्र आता जी काही ती प्रीती आहे तर ती म्हणलेली असते की अगं आजच आहे. नंदिनी म्हणते की काय बोलते आज? आणि तेव्हा मात्र आता जीवा जे काही बोललेलं आहे तर ते मात्र आता नंदिनीला आठवते. नंदिनी म्हणते की हो अगं आजच, हो ते तर माझ्या लक्षात आहे, आजच आहे ना, मी नक्की येणार आहे. तर आता प्रीती म्हणते की अगं तू मेहंदी काढू नये. तर नंदिनी म्हणते की काय बोलतेस, मेहंदी काढून येऊ? तर आता अगदी तिकडून प्रीती म्हणते अगं तू प्रॉमिस केलं होतं. नंदिनी म्हणते की हो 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 अगं मी प्रॉमिस केलं होतं, लक्षात आहे माझ्या. बरं ठीक आहे मी येईल, आपण रात्री भेटूयात. आणि अच्छा आणि बाय करत आता खुश होत नंदिनी फोन ठेवते. आणि फोन ठेवल्यानंतर आता मात्र नंदिनी स्वतःला म्हणते की अरे देवा, म्हणजे प्रीतीचं जे डोहाळे जेवण आहे ते आज आहे, हे कसं विसरले मी. आणि आता डोहाळे जेवणाला जायला म्हटल्यानंतर साडी तर ठरवावी लागेल, त्यावर आता मॅचिंग दागिने वगैरे आणि मेहंदी नाही, मेहंदी तर आत्ता काढली तर रात्रीपर्यंत ती सुकेल, पण आता हातावर अशी मेहंदी काढायची, मग घरातील काम मी कशी करणार बरं. त्यानंतर आता इकडे काव्या रूममध्ये मात्र आपल्या लॅपटॉपवर तिने अगदी ऑनलाईन क्लास जॉईन केलेला असतो. आता मात्र ऑनलाईन क्लास तिचा सुरू असतो आणि तेवढ्यात पार्थ बाहेरून येतो. पार्थ म्हणतो की काय फिल्म वगैरे बघतात की काय म्हणून डोकावून बघतो. तर काव्यही आता ओरडते आणि म्हणते की पार्थ देशमुख अहो माझा म्हणजे ऑनलाईन क्लास मी अटेंड केलेला आहे आणि तुम्ही हे काय करता. तेव्हा आता पार्थ पुन्हा सॉरी सॉरी असं म्हणून लॅपटॉप समोर येतो. तर काव्या पुन्हा त्याच्यावर ओरडते आणि परत ती म्हणते की सॉरी सॉरी, यस यस, लक्ष आहे माझं. तेव्हा मात्र आता काव्याही पुन्हा पार्थवर ओरडते आणि म्हणते की तुमचं हे सर्व काय चाललंय पार्थ देशमुख, तुम्ही पुन्हा डोक्यावर पडलात. तेव्हा आता लगेच पार्थ म्हणतो की मी तो डोक्यावर नाही तर तोंडावर पडलो आणि मला कुठे माहिती की तुम्ही अगदी हेडफोन लावलेले आहेत, तर मला असं वाटलं की तुम्ही फिल्म पाहतात म्हणून मी असं बघायला गेलो. तेव्हा आता पार्थ पुन्हा डोकावतो आणि आता मात्र काव्याही मॅमला म्हणते की यस यस मॅम, सबमिशन लक्षात आहे माझ्या, असे बोलून आता ती क्लास बंद करते, तिचा क्लास संपलेला असतो. आता मात्र ते सर्व बाजूला ठेवून ती अगदी धावतच येते आणि पार्थ देशमुखला म्हणते की येथे थांबा, काय सुरू होतं तुमचं आणि हे असला आगाऊपणा कशासाठी, तुम्ही इथून आलात मग माझ्या लॅपटॉपवर क्लास सुरू आहे हे सुद्धा तुम्हाला दिसले नाही का. तेव्हा आता पार्थ म्हणतो की मी डोळ्यांना चष्मा लावला नव्हता. आता काव्या अगदी जोरात डोक्याला मारून घेते. पार्थ म्हणतो की अगदी हळूच नाहीतर लागेल. तेव्हा आता काव्य ही अगदी नाराज झालेली असते. काव्य म्हणते की सगळ्यांनी तुम्हाला बघितलं, सगळेजण हसत होते, माहिती आहे का तुम्हाला, आणि हे बघा आता टीचर सुद्धा आता रोज मला अगदी तुमच्यावरून टॉन्ट मारतील. तेव्हा आता पार्थ पुन्हा हसतो आणि म्हणतो की खरंच सॉरी, मी पुन्हा माती खाल्ली, मला माफ करा. आणि पुन्हा आता तो जोरात ओरडतो आणि काव्याला आणखीनच घाबरवतो की क्लास सुरू आहे म्हणून. तेव्हा आता काव्य आणखीन घाबरते. तर पार्थ हसतो आणि पुन्हा आता सॉरी असं म्हणतो. आणि काय हो काव्या, तुम्ही इतक्या घाबरलात आणि किती विश्वास ठेवता तो तुम्ही माझ्यावर. तेव्हा आता काव्य म्हणते की हो चुकलं माझं. तर आता पार्थ म्हणतो लॅपटॉपवर काहीतरी मेसेज आलेला आहे, तू बघा बरं. तेव्हा आता काव्य ही जोरात ओरडते की बघेन मी, कारण आमच्या रिव्हिजनची आता सेक्शन सुरू आहे आणि सगळेजण मात्र आता डिस्कशन करत असतील. तेव्हा आता पार्थ म्हणतो की हो हो आणि गुड गुड अभ्यास करा. तर काव्या ही अगदी रागातच म्हणते की हो करते, असे बोलून ती पुन्हा आपल्या लॅपटॉप जवळ येते आणि खुर्चीवर बसून आता अगदी तनफन करत असते की मध्ये मध्ये नुसतं मध्ये मध्ये करायचं असतं. तेव्हा आता अगदी पार्थ पुन्हा काव्याजवळ येतो आणि म्हणतो की तुम्हाला माहिती आहे का मी दहावीत असताना असा. तेव्हा आता काव्या पुन्हा उठते आणि म्हणते की देशमुख, मला तुमचा एकही शब्द ऐकून घ्यायचा नाही, मी आता चिडलेले आहे फार. आणि हे बघा, मला कळतं की तुम्ही दहावीत असताना तुमच्या आजूबाजूला खूप काही गोष्टी घडल्या असतील, त्या गोष्टी होऊन गेल्यात, मग त्या गोष्टीबद्दल का आता बोलायचं. आणि हे बघा, आता कोणतीही गोष्ट तुम्ही करायची नाही, परंतु जी पेंडिंगला आहे ती गोष्ट करा. पार्थ विचारतो की कोणती गोष्ट, तर आता काव्या टॉवेल हातात धरते आणि म्हणते की आंघोळ आंघोळ बाकी आहे, ती आंघोळ करा, करा ना, जा ना. अहो दहावीत असताना तुम्ही आंघोळ तर केली असेल ना, प्लीज तुम्ही आता बाथरूममध्ये जा आणि आंघोळ जाऊन करा, परंतु मला मात्र इथे डिस्टर्ब करू नका. म्हणून काव्या आता ओरडत असते. तर पार्थला तसे तसे हसू येत असते आणि तेव्हा मात्र आता पार्थ जायला निघतो आणि पुन्हा एकदा मागे वळतो आणि म्हणतो की अहो काव्या, मी तुम्हाला सांगतो की एकदा दहावीत असताना मी आंघोळ करायला गेलो आणि भिजलो. तेव्हा आता काव्या त्याला अगदी टाळ्या वाजवत अगदी हातवारे करत जायला सांगते आणि परत प्रेमाने म्हणतो की मी आंघोळ करून येतो. काव्या आता पुन्हा ओरडते की निघा म्हणून आणि पार्थ आता बाथरूममध्ये निघून जातो. तर आता काव्या ही स्वतःला म्हणत असते की आंघोळ करताना आता माणूस हात भिजत असतो, कोरडी आंघोळ कोणी केलेली असेल का, आणि हा पार्थ देशमुख. म्हणून मात्र आता काव्या ही डोक्याला हात लावून घेते. त्यानंतर मात्र आता इकडे जीवा संत्री घेऊन येतो आणि नंदिनीला म्हणतो की ए चकाचक बाई, एक काम कर, तुम्हाला ही संत्री सोलून दे. आणि हे बघ संत्री सोलताना मात्र आता जे काही हा त्रास आहे तर तो डोळ्यांना अगदी होतो आणि माझे डोळे आहे तर ते अगदी झोमतात. तो आता नंदिनी म्हणते की माझी अगदी संत्री न सोलण्या इतकी अवस्था होणार आहे. तर नंदिनी आता थोडीशी गंभीर असते. तर जीवा तिला विचारतो की काय झाले, तर नंदिनी म्हणते की काही नाही, आज मात्र डोहाळे जेवण आहे. तर जीवा विचारतो की कुणाचं, तुझं? आणि परत म्हणतो की नाही नाही, तुझं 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 कसं असणार बरं, कुणाचे डोहाळे जेवण आहे सांग बरं, आणि जेवणामध्ये काय काय आहे. तर आता नंदिनी म्हणते की प्रीतीचं प्रीतीचं डोहाळे जेवण आहे आज, आज म्हणजे आज रात्री, आणि इथे अजून पर्यंत माझी कोणतीही तयारी नाही, साडी ठरवायची, मेहंदी काढायची आणि अजूनपर्यंत कोणतीही तयारी माझी झालेली नाही. तर तेव्हा आता जीवा हसतो आणि म्हणतो की मी आहे ना तुझी तयारी करून देण्यासाठी. तेव्हा आता नंदिनी म्हणते की तुम्ही आणि तुम्हाला साड्यामधील काय कळतं. त्यावर आता जीवा म्हणतो की मला कळत नाही, आणि तू म्हणते की जीवाला काही कळत नाही. अगं ह्या जीवाला सगळ्यातील सगळं काही कळतं. मग अगं नंदिनी तू फक्त बघत राहा आता मी काय करतो. म्हणून तो आता संत्र्यांची प्लेट आहे ती बाजूला ठेवतो आणि नंदिनीचं आता जे साड्यांचं कपाट आहे तर ते कपाट उघडतो आणि त्यातील आता काही साड्या तो बाहेर काढतो. एक एक साडी आपल्या अंगावर टाकत तो नंदिनीला विचारतो. त्यावर तर नंदिनी त्याला आता कोणती साडी व्यवस्थित दिसते आणि कोणती नाही हे सांगत असते. त्यानंतर आता दुसरी साडी घेतो, ते अंगावर टाकतो. आता नंदिनी पाहतच असते आणि आता त्यातील असे दोन्ही तीनही साड्या सिलेक्ट होत नाही, म्हणून त्या सगळ्या साड्या आता जीवा बाजूला ठेवतो आणि आता एक छान अशी साडी तो उचलतो. तेव्हा आता मेहंदी कलरची साडी आहे तर तो अंगावर टाकतो. नंदिनीला मात्र आता ही साडी खूप आवडते, तिचा चेहरा खुलतो आणि ही साडी योग्य आहे असं ती म्हणते. आता नंदिनी खूप खुश होते तर जीवा सुद्धा खूप खुश होतो. आता मात्र एक छान अशी जीवाने तिला साडी सिलेक्ट करण्यासाठी मदत केलेली असते. आता नंदिनीचा चेहरा लगेच छान असा खुलतो. तर जीवा ती साडी आता नंदिनीच्या हातात देत म्हणतो की फायनली तर आता साडी ही डन झालीच आणि मी कोण आहे हे बघ नंदिनी, अगं मी जर साड्यांच्या दुकानामध्ये कामाला सेल्समॅन म्हणून लागलो तर एका दिवसात मात्र अख्खं दुकान मी पटपट खाली करेल, ते पण साड्या विकून. तर नंदिनीला फारसं हसायला येतं. नंदिनी खूप हसत असते. त्यावर आता नंदिनी म्हणते की अहो काय आणि किती बोलतात, दम नाही लागत का तुम्हाला? त्यावर आता जीवा म्हणतो की तुला तर प्रॉब्लेम आहे माझ्या बोलण्याचा. आणि जीवा लगेच आता देवाला हात जोडतो आणि म्हणतो की देवा, अरे एकदाची ह्या जीवाची बडबड आहे ना ते एकदाची कायमची बंद कर बाबा. तेव्हा आता नंदिनी लगेच जीवाच्या तोंडाला हात लावते आणि असं बोलायचं नाही असं आता खुणावते. जीवाला आता आनंद होतो तर नंदिनीकडे पाहत असतो. नंदिनी आता म्हणते की जीवा काय बोलतात तुम्ही, असं बोलायचं नसतं, अहो असं वेडवाकडं बोलायचं नसतं, कारण वास्तू ही तथास्तु असं म्हणते. आणि हे बघा तुम्ही इतकी बडबड करतात म्हणूनच आपल्यातील संवाद आहे तर तो पुन्हा जिवंत झालेला आहे तर, आणि परत जर तुम्ही असे गप्प बसलात तर मला नाही चालणार ते. त्यावर हे ऐकून जीवा खुश होतो आणि विचारतो की मग तुला कसा जीवा चालेल? तेव्हा आता नंदिनी म्हणते की असे दंगामस्ती करणारे आणि कविता करणारे आणि त्यात म्हणजे माझ्या प्रॉब्लेम्सवर सोल्युशन शोधणारे, म्हणून ती आता साडीही दाखवते. त्यावर आता लगेच जीवा म्हणतो की परंतु अजून दोन प्रॉब्लेम्स मात्र सॉल्व्ह झालेले नाहीत. साडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे परंतु अजून मेहंदी आणि दागिने बाकी आहेत आणि चला आपण मेहंदी काढूया. तर आता नंदिनी हात जोडते आणि म्हणते की बास, आता मला माझी मेहंदी काढून द्या, तुम्ही त्यात पडू नका बरं. तर जीवा म्हणतो की ठीक आहे, अगोदर फक्त मला मेहंदीचे डिझाईन दाखव, मी काहीतरी फायनल करून देतो. तेव्हा आता नंदिनी म्हणते की कशाला, तर जीवा ऐकायला तयार नसतो. जीवा म्हणतो की फक्त दाखव मला. नंदिनी म्हणते की बरं ठीक आहे, म्हणून ती आपल्या मोबाईलमधील काही डिझाईनी आता जीवाला दाखवते. तेव्हा आता ती डिझाईन बघून जीवा म्हणतो की काय फालतू डिझाईन आहे, बोगस. नंदिनी म्हणते की अहो काय बोलतात तुम्ही, अहो ही डिझाईन काढण्यासाठी 1 तास लागतो आणि किती पैसे घेतात तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा आता जीवा म्हणतो की चुकून सुद्धा तू हा कोण माझ्याजवळ आणू नको, नाहीतर मी या सगळ्यांच्या पोटावर पाय देईल. तर तेव्हा आता नंदिनी म्हणते की 1 मिनिट, आणि आता मात्र अजिबात म्हणू नका की तुम्हाला मेहंदी काढता येते म्हणून. तेव्हा जीवा म्हणतो की हो मला मेहंदी काढता येते आणि नंदिनी तुला सांगतो, आणि सांगतो कशाला, मी करूनच दाखवतो, दे कोण दे इकडे, आणि कुठे आहे तो कोण, आण लवकर पटकन तो कोण मला दे. तर नंदिनी आता हसते आणि म्हणते की बरं बरं आरडाओरड करू नका, मी आणते कोण. म्हणून नंदिनी अगदी घाईने तो कोण आणते. आणि त्यानंतर आता इकडे मानिनी काव्यासाठी दूध घेऊन येते आणि काव्याला आवाज देत म्हणते की काव्या अगं दमलीस का क्लास करून करून? तेव्हा आता काव्या म्हणते की हो आई, आत्ताच क्लास संपला आणि कंटाळा येतो एका जागी बसून बसून. तेव्हा मात्र मानिनी म्हणते की अगं हे ताक मी तुझ्यासाठी आणलेलं आहे, तर हे ताक घे, कारण आता पार्थ सुद्धा असाच अभ्यास करताना जेव्हा मी कढी बनवायचे तर त्यासाठी ताक आणून द्यायचे. तर आता काव्या म्हणते की आई आता हे बघा, हे ताक तर मी उष्ट केलं, मग आता तुम्ही पार्थला कसं देणार बरं? तर मानिनी म्हणते की अगं काव्या तू नको टेन्शन घेऊस, मी आहे ना दुसरं ताक ते आता पार्थसाठी आणून देते, पार्थला ताक खूप आवडते. तेव्हा आता लगेच काव्य म्हणते की आई ठीक आहे मी आता पिऊन घेते. तर मानिनी म्हणते की हो हो पी, लवकर पिऊन घे. तर काव्य मात्र आता खुश होत ताक पिते आणि आता thank you असं मानिनीला म्हणते. तर मानिनी म्हणते की अगं असं हे बघ, दरवेळेस मात्र नवऱ्याचं नाव घेतल्यानंतर असं लाजलं पाहिजे असं काही नाही बरं का. तेव्हा आता काव्या पुन्हा हसते आणि मानिनी सुद्धा खूप हसते. तेव्हा मात्र आता लगेच काव्या हे उठते आणि मानिनीला म्हणते की काकू तुम्हाला एक गंमत सांगू का? हे बघा अहो माझी सासू माझे इतके लाड करते, हे जर बाहेरच्या कोणत्या सुनेने जर बघितले त्या काय करतील तुम्हाला माहिती आहे का? त्या सुद्धा कुठल्याही कोर्सला ऍडमिशन घेतील आणि रोज मात्र अगदी ऑनलाईन क्लासेस आहे तर त्या घरात बसून अटेंड करतील. तर मानिनीला खूप आता हसायला येतं. तर काव्या पुन्हा म्हणते की आई पण तुम्ही खरंच ग्रेट आहात, कारण मानिनी देशमुखांची तुलना जगातील कोणत्याही सासूबरोबर नाही करता येणार. तर मानिनी पुन्हा हसते आणि म्हणते की चल चल. तेव्हा आता काव्या म्हणते की काकू मी तुम्हाला खरंच सांगते, म्हणजे हेच बघा की बाकीच्या जे काही आहे ना घरातील मधील, तर त्या सुद्धा माझ्यासारखा अभ्यास करणाऱ्या, त्यांचं करिअर करणाऱ्या असं खूप काही मुली आहेत आणि त्यांना सपोर्ट करण्यासाठी त्याच घरामध्ये जर अशी तुमच्यासारखी सासू असेल, त्यांचं करिअर त्यांना पूर्ण करण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी एक छान अशी पॉझिटिव्हिटी मिळते, एक अशी उभारी मिळते, मनाला खूप छान वाटतं. म्हणून मी तुम्हाला हे सर्व म्हणते. तर त्यावर आता मानिनी हसते आणि म्हणते की पुरे आता सासूचं कौतुक हे पुरे, मला एक गोष्ट सांग बरं, तुझं लेक्चर झालेलं आहे का? तर काव्या म्हणते की हो झाले. तर मानिनी म्हणते की हो, जर तुला कंटाळा आला असेल, तुला जर थोडासा ब्रेक हवा असेल तर हे बघ मी कढी पकोडा करते, तुला शिकायचं आहे का? त्यावर आता काव्या खुश होऊन म्हणते की चालेल. आणि आई म्हणजे काकू ते कढी पकोडे आहे तर ते पार्थ देशमुखांना खूप आवडतात ना? मानिनी खुश होऊन म्हणते की हो. त्यावर आता मानिनी सांगते की अगं पार्थला भयंकर आवडतो, रोज जरी आठवड्यातून तू त्याला रोज दिला तरी सुद्धा मात्र त्याला रोज आवडेल. तेव्हा आता काव्य म्हणते की बापरे इतकं प्रेम. मानिनी म्हणते की अगं त्याची सुद्धा एक स्टोरी आहे आणि चल तुला मी शिकवता शिकवता सांगते. तेव्हा आता काव्य म्हणते की आई आपण त्यांना सरप्राईज देऊ, त्यांना सांगू नका. मानिनी म्हणते की ओके ठीक आहे चल लवकर. म्हणून आता काव्य सुद्धा मानिनी सोबत आता किचनमध्ये येते. आता मानिनीने किचनमध्ये आल्यानंतर सर्व तयारी करून ठेवलेली असते. ती काव्याला म्हणते की हे बघ सर्व तयारी झालेली आहे आणि आता तुला जसे कढी पकोडे बनवायचे आहेत ना, तसे मला सुद्धा अगदी जेव्हा मी नवीन होते तेव्हा मला सुद्धा हे नवीनच होतं. आणि तुला एक किस्सा सांगते, हे बघ, जेव्हा आम्ही पूर्वी चाळीमध्ये राहत होतो तेव्हा आमच्या शेजारी एक पंजाबी कुटुंब होतं. जर मला काही काम असले तर पार्थ हा लहान असल्यामुळे मी त्यांच्याकडे त्याला ठेवायचे आणि जर मात्र आता तो त्यांच्याकडे असताना त्याला भूक लागली तर मात्र ह्या काकू आहेत ना, तर ह्या पठ्ठ्याला मात्र ते कढी पकोडे द्यायच्यात आणि मग तर काय, त्याला तर चटकच लागून गेली कढी पकोड्यांची. आणि तेव्हापासून तुझ्या ह्या बोक्याला मात्र कढी पकोडे खूप आवडतात. तर त्यावर आता काव्या सांगते की ओहो काकू, मला कढी येते, परंतु ही काही वेगळ्या प्रकारची कढी वगैरे आहे का? तेव्हा आता मानिनी म्हणते की कढी तर आपल्यासारखीच कढी असते, फक्त लाल मिरचीची फोडणी त्याला द्यायची असते. आणि हे पकोडे म्हणजे काय असतात की आपल्या भज्यांसारखेच असतात, फक्त त्यामध्ये एक चमचाभर दही घालायचं, बाकीचं मात्र आपलं जे काही आहे नेहमीचंच जिरे, ओवा, मीठ, हळद आणि कांदा आणि आपल्या भजीसारखं त्याला भिजून घ्यायचं, कोथिंबीर वगैरे त्यात घालायची, त्यामध्ये भरायची आणि मात्र आता ते भज्यासारखं अगदी व्यवस्थित तळून घ्यायची आणि ही भजी बनल्यानंतर आता फक्त त्या कढीमध्ये ती सोडून द्यायची. तेव्हा मात्र आता काव्य लगेच तयार होते आणि परत विचारते की काकू जर माझ्याकडून फसले तर? तेव्हा आता लगेच मानिनी म्हणते की अगं फसले तर फसले, त्यात काय इतकं. आणि हे बघ तुला सांगते काव्या, लग्नाच्या सुरुवातीच्या काळामध्ये आपला जरी एखादा पदार्थ फसला तरी सुद्धा नवरा हा कौतुकच करतो. बघ जरा अनुभव घे आणि मी सुद्धा अनुभवावरूनच सांगते, हे बघ जरी हे सर्व फसले तरी सुद्धा तुझा बोका कौतुक करेल, बघ तू बघतच राहा आणि कर कर, मी कढी करायला घेते, तू पकोडे कर. तेव्हा मात्र आता काव्य ही आपली ओढणी कमरेला बांधते आणि मस्त आता ती ते भजी तळत असते त्या कढीमध्ये सोडण्यासाठी. तेव्हा आता मानिनी खुश होत तिच्याकडे पाहत असते. त्यानंतर आता इकडे नंदिनी जीवाच्या हातामध्ये मेहंदीचा कोन मेहंदी काढायला देते. जीवा खूप खुश होतो. जीवा म्हणतो की हे बघ हात दे मला. तर आता नंदिनी म्हणते मी अगोदर हात देत नाही, परंतु मला सांगा की तुम्ही नक्की मेहंदी चांगली काढताल ना, डिझाईन वगैरे, आणि नक्की सांगा बरं काय काढताल. त्यावर आता जीवा म्हणतो की ते सरप्राईज आहे आणि सरप्राईज मात्र असं सांगायचं नसतं आणि ते बघायचं सुद्धा नसतं बघणाऱ्यांनी, त्यामुळे तू डोळे बंद कर आणि जोपर्यंत मेहंदी पूर्ण होत नाही तोपर्यंत डोळे उघडायचे नाहीत. त्यावर तर नंदिनी म्हणते की अहो पण, तेव्हा जीवा म्हणतो की माझा पॅटर्नच तो आहे, डोळे बंद कर आणि हात पुढे कर. तेव्हा आता नंदिनी आपला हात जीवाच्या हातामध्ये देते आणि नंदिनीचे डोळे आता उघडेच असतात. जीवा म्हणतो की काय डोळे बंद करायला सांगितले ना. आता नंदिनी डोळे बंद करते, जीवा मेहंदी काढायला घेतो. तेव्हा मात्र आता जीवाचं लक्ष नंदिनीकडे असतं की डोळे उघडणार आहे ही, आणि तेवढ्यात नंदिनी पुन्हा डोळे उघडते. आता जीवा तिच्याकडे बघतो आणि काय हे असं म्हणतो, तर नंदिनी हसते आणि पुन्हा आपले डोळे बंद करून घेते. जीवा आता नंदिनीकडे मेहंदी काढता काढता सारखा बघत असतो आणि तेवढ्यात त्याच वेळेला नंदिनी डोळे उघडते. तर जीवा पुन्हा हसतो तर नंदिनी पुन्हा डोळे बंद करून घेते. नंदिनीने मात्र आता डोळे बंद करून घेतलेले असतात. ती खूप खुश होऊन हसत असते आणि जीवा सुद्धा आता मेहंदी काढता काढता तिच्याकडे बघून हसतो. तर मित्रांनो, शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता मात्र जीवाने नंदिनीच्या हातावर मस्त मेहंदी काढलेली असते. नंदिनी आरशासमोर बसलेली असते, जीवा सुद्धा तिच्या मागे असतो. दोघे आरशामध्ये बघत आता जीवा तिला म्हणतो की हे बघ, मेहंदी आहे तर ती नवरा बायकोच्या नात्यासारखी असते, पण थोडंसं थांबलं, वाट बघितली तर त्यांचं ते नातं मेहंदीसारखं उठून दिसतं. तेव्हा मात्र आता लगेच नंदिनी खुश होत आता जीवाकडे बघून हसते. त्यानंतर आता पार्थ जीवा ह्या काव्याच्या हाताला धरतो आणि तिला आतमध्ये घेऊन येतो. सेशन सुरू होण्याच्या अगोदर तुम्ही ब्रेक घेतला होता, मग रिव्हिजन सेशनचं काय? तर काव्य आता अगदी घाबरते आणि तेवढ्यात काव्य आपला लॅपटॉप चेक करते. तर आता मात्र जे काही रिव्हिजन सेशन आहे तर ते संपलेले आहे. आता हे काव्याच्या लक्षात येते. तर पार्थ आता थोडासा रागवतो आणि काव्याकडे पाहत असतो. तेव्हा मात्र आता काव्याही शांत होऊन आता पार्थकडे बघत असते. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.